बघू शकता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्यात थोडं पाणी टाकलेलं आहे. पाणी उकळू द्यायचं आहे. इकडे मी तांदूळ घेतले होते आणि त्या तांदळाला मी भिजत ठेवलं आहे, 1-2 तास पूर्वी भिजत ठेवलेले आहे. याच्यात आता मी पाणी काढून घेणार आहे. हे तांदूळ मी आता याच्यात पाण्यात टाकणार आहे, गरम पाण्यामध्ये. तांदूळ थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, एकदम मऊ होईपर्यंत. फार कमी पाणी घेतलं आहे मी, कारण की खीर आपण दुधात बनवणार आहोत. आता बघू शकता तांदूळ थोडासा शिजण्याच्या टाईप आलेला आहे, 1-2 मिनिट झालेले आहेत. त्यात मी आता दूध टाकणार आहे आणि दूध साईसोबत टाकणार आहे, साईसुद्धा आहे त्याच्यामध्ये. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि आता ह्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटासाठी उकळी येऊ द्यायची आहे. असा व्यवस्थित तांदूळ शिजल्यासारखा दिसतोय. अजून त्याला थोडा वेळ ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये हे जे दूध आहे मी थोडं गरम करून त्यात केशर टाकलं होतं, ते मी ह्याच्यात टाकणार आहे. बघू शकता केशरने किती छान कलर आलेला आहे. आता यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम आणि काजू माझ्याकडे होते, तुमच्याकडे पिस्ता असेल तर पिस्ताही घेऊ शकता. आता हे ड्रायफ्रूट्स मी ह्याच्यात टाकणार आहे आणि साखर मी 1 वाटी साखर घेतली आहे, ती ह्याच्यात टाकून घेऊया. थोडा मी खवा घेतलेला आहे तर मी तो टाकून घेणार आहे. तुमच्याजवळ खवा नसेल तर काही हरकत नाही, आपण हे दुधातच शिजवत असल्यामुळे त्याच्या टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही आहे. आणि यातच मी विलायचीची पूड टाकणार आहे. आता याला व्यवस्थित 2 मिनिटासाठी आणखीन थोडं शिजवून घेऊया आपण. मस्त अशी आता आळून आलेली आहे खीर, बघू शकता, आणि तांदूळ पण छान शिजलेला आहे. मी आता याला सर्व करून घेते. बघू शकता केशरचा रंग पण छान आलेला आहे आणि इतकी टेस्टी लागते ही खीर दुधामध्ये शिजवल्यामुळे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.